नमस्कार, किचन गप्पा गोष्टीमध्ये आपले स्वागत आहे. मी आज तुम्हाला तिळगुळाची पोळी दाखवणार आहे मकर संक्रांतीनिमित्त. आता दोन चार दिवसावर मकर संक्रांत आली, त्याच्यामुळे माझी आई जशी करत होती त्याचप्रमाणे दाखवणार आहे. मी विदर्भातली आहे, माझं माहेर विदर्भातलं आहे, त्याच्यामुळे माझ्या आईच्या हातची पोळी खूप छान होते आणि त्याचप्रमाणे मी तुम्हाला करून दाखवणार आहे, ते तुम्ही बघा. चला, जास्त गप्पा न घालवता, गप्पा न मारता आपण रेसिपीला सुरुवात करूया. हां, हे बघा, तिळाच्या पोळीसाठी लागणारे आपले साहित्य एवढे. आधी कणिक, एक मोठी वाटी मी कणिक घेतलेली आहे. त्याच्यामध्येच मग नंतर थोडं मी बेसन घालणार आहे, काय कारण बेसनाने थोडी चव चांगली येते पोळीला. आणि हे मोहनसाठी तेल टाकणार आहे मी त्याच्यामध्ये, नंतर गरम करून टाकणार, ते दाखवणार नंतर. आणि त्याच्यातच कणकीमध्ये चिमूटभर मीठ आणि हे नंतर सगळं सारण झाल्यानंतर पोळ्या करताना हे तूप घेतलेलं आहे मी, ते नंतर गरम करणार आहे. आणि आता हे मेन वस्तू, हे बघा, हे दोन बाऊल तीळ घेतली. वजनी माप जर म्हटलं ना तर हे दोनशे ग्रॅम आहे तीळ, म्हणजे पावशेरला कमी आहे तीळ हे पाव किलोला. आणि हे शेंगदाणे ऐंशी ग्रॅम आहे, तिळापेक्षा जरा कमी घेतले आहे शेंगदाणे मी, बरेच कमी घेतलेले ऐंशी ग्रॅम. आणि थोडं नाही का सुक्कं खोबरं मी किसून घेतलेलं आहे, ते सुद्धा भाजणार आहे आपण. आणि दोन बाऊल नाही का गूळ घेतलेला आहे. तर हा गूळ गूळ वजनी माप जर म्हटलं ना, हा पण दोनशे ग्रॅमला थोडा कमी आहे, कारण जसं हे आता तीळ आहे, जरा गोड कमी व्हावं म्हणून मी गूळ कमी घेतलेला आहे. जरा तुम्हाला जर जास्तीच पाहिजे असेल गोड तर तुम्ही मापाप्रमाणे घेऊ शकता, याच्याप्रमाणेच घेऊ शकता गूळ, पण मी कमी घेतलेला आहे गूळ. चला तर आता आपण नाही का मी कणिक मळून घेते आधी, कारण हे सगळं सारण होतपर्यंत कणिक आताच मुरल्या जाईल ना, त्यामुळे त्याच्यामुळे मी आधी कणिक मळून घेणार आहे. हे बघा, मी कणिक मळून घेत आहे. आता याच्यामध्ये नाही का कणकीमध्ये मी हे बेसन पण घालणार आहे. हे सगळं हे करून घेणार आहे, असं मिक्स करून घेणार आहे कणिक आणि बेसन. आता हे गॅस लावणार आहे मी. त्याच्यामध्ये तेल गरम करून घेणार आहे. दोन टेबलस्पून तेल घेतलं मी आणि थोडं याच्यामध्ये मीठ टाकते. मिठाने काय आहे, कोणता पण गोडाचा पदार्थ म्हटलं ना थोडं मीठ पाहिजे, म्हणजे त्याला चव कशी चांगली चव येते. आता हे तेल गरम होत आहे, त्याच्यामध्ये कडकडीत गरम होऊ द्या होऊ द्यायचं तेल, म्हणजे आपली तिळाची पोळी कशी छान होते. कडकडीत गरम होऊ द्यायचं तेल, चांगली वाफ निघू द्यायची त्याची.
झालं चांगलं तेल गरम, एवढं पण तेल टाकून द्यायचं ह्याच्यामध्ये. हे बघा, आता हे असं असं मिक्स करायचं छान, असं असं पूर्ण हे करून घ्यायचं तेल. बेसन जास्त नाही घ्यायचं बरं काय, कणिक जास्त आणि बेसन त्याच्या चौथा भागच घ्यायचा बेसनाचा, अर्ध्याले पण अर्ध. आणि हे असं करून घ्यायचं त्याला कणकीला छान असं. हे बघा असं. आणि थोडं थोडं पाणी घालून आता याला मळून घ्यायची कणिक. कणिक घट्ट मळायची बरं काय, नाही तर आपलं सारण होतपर्यंत ते कणिक जरा पातळ झाली तर मग ते पोळ्याबरोबर येत नाही, म्हणून कणिक जरा घट्टच मळून घ्यायची. हे बघा झाली आपली कणिक मळून. आता हे अर्ध्या तासासाठी आपण कणिक जरा ठेवूया, अर्धा तास ते मुरते कणिक. आता आपण हे भाजून घेऊया, त्यासाठी मी गॅस लावते आधी. सगळ्यात आधी हे खोबऱ्याचा खीस टाकते, म्हणजे कसा खोबऱ्याचा खीस लवकर होते. तर खोबऱ्याचा खीस भाजून घेत आहे मी. खोबऱ्याच्या खिसाने काय होते, poli जरा ओलसरपणा पोळीला राहतो जास्त वेळ टिकून, poli कोरड्यासारखी होत नाही त्याच्यामुळे मग. आणि हे माझी आई पण टाकत होती, हे पूर्ण रेसिपी माझ्या आईच्याच हातची आहे बरं काय, त्याच्यामुळे मी तुम्हाला दाखवत आहे. आणि मी नेहमी करते ह्याच पद्धतीने करते तिळाची poli. आता हे झालं आहे बरं काय, हे बघा. आता शेंगदाणे भाजून घेऊया. तर शेंगदाणे टाकते मी याच्यामध्ये, हे बघा. आता शेंगदाणे पण भाजून घेते जरा. अच्छा, शेंगदाणे पण थोडासा गॅस वाढवून घेते मी शेंगदाण्याला. शेंगदाणे पण छान खरबून भाजून घ्यायचे, त्याचे सालं निघले पाहिजे. असे बघा, असे भाजल्या जात आहे. थोडेच आहे शेंगदाणे, त्याच्यामध्ये काही लवकर भाजले जाईल. हम्म.
भाजले गेले शेंगदाणे पण, शेंगदाणे पण काढून घेते मी. आता हे तीळ टाकणार आहे मी, दोन्ही पण बाऊल. हे दोनशे ग्रॅम तीळ आहे, पावशेरला जरा पन्नास ग्रॅम कमी आहे ती. बारीक गॅसवरच करायची तीळ, कारण तीळ जळ जळायला नाही पाहिजे. जळली तर मग ते poli आपल्याला चांगली नाही लागत खायला. अशी भाजून घ्यायची ती. असे तडतड तडतड करायला लागली ती का झाली समजायची, पण अजून व्हायचीच आहे. गॅस खूपच बारीक आहे, थोडं वाढत आहे. तीळ मी गावरान तीळ घेतले बरं काय, तर ते पांढरे तीळ नाही का चांगली नाही लागत त्याची poli. हे गावरान तीळच चांगले लागते, गावरान तिळाचीच poli चांगली लागते, म्हणून गावरान तीळच घ्यायची. आणि आता थंडीचं कसं, आता थंडी असल्यामुळे कसं तीळ गरम आहे, म्हणून हे तिळाची poli चांगली असते, पौष्टिक असते थंडी खाणं. तीळ तळ तळत आहे आता, झाले आपले तीळ. हे बघा झाले ते. आता गॅस बंद करून घेतला मी. हे बघा आपली तीळ भाजली, शेंगदाणे भाजले आणि खोबऱ्याचा किस पण भाजला आपण. ते सगळे एकत्र केलेले आहे. आता मी हे सगळं मिक्सरमधून काढून घेणार आहे. झालं आपलं गार, हे सगळं मिक्सरमधून थोडं थोडं करून काढून घेणार आहे. हे बघा, हे बघा शेंगदाणे, तीळ आणि खोबऱ्याचा किस सगळं मी एकत्र काढून घेतलं मिक्सरमधून. आता याच्यामध्ये आपण हे गूळ मिक्स करून घ्यायचा आहे.
हे बघा, हे दोन्ही बाऊल गूळ टाकला याच्यामध्ये मी. याला असं मिक्स करायचं. त्याच्यामध्ये आता गडे आहेत आई, मी खिसून ठेवला होता गूळ तर तरी गडे आहे, तर हे गडे काही असे निघणार नाही. आणि असंच जर आपण सारण भरलं पोळीमध्ये तर ते poli फुटणार. मग त्यासाठी आपण काय करायचं, आता हे मिक्सरमधून एकदा आणखी फिरवून घ्यायचं. गूळ आणि तीळ हे मिक्स मिक्सर सगळं मिक्सरमधून फिरून घ्यायचं असं. हे बघा, असं थोडं थोडं करून फिरवून घ्यायचं. हे बघा, आपण मिक्सरमधून गूळ आणि तीळ एकत्र मिक्सरमधून फिरवून घेतलं म्हणजे सगळं ते गडे सगळे गुळाचे निघून गेलेले आहे, विरघळले त्याच्यामध्येच पूर्ण, काहीच गडे राहिले नाही आता त्याच्यात. आता त्याच्यामध्ये आपण हे इलायची पूड टाकूया आणि थोडं जायफळ खिसून घेऊया याच्यामध्ये. जायफळाने कसं छान सुगंध येतो बघा, आत्ताच मी खिसत आहे तर छान सुगंध आला जायफळाचा. जास्त पण नाही घालायचं जायफळ, नाही तर झोप येणार poli खाल्ल्यावर, त्याच्यामुळे थोडंच घालायचं. आणि थोडं तूप घालून घेऊया याच्यामध्ये आपण. बघा, थोडं जास्त नाही घालत कारण चपातीला लावणार आहे आपण एवढं एवढंच. हे बघा, आता हे सगळं मिक्स करू आपण. याच्यात जायफळ टाकलं, वेलची पूड टाकली, तूप टाकलं. बघा आता कसं झालं हे, म्हणजे असा गोळा बनतो छान. म्हणजे आपण कणिकीमध्ये गोळ्यामध्ये भरून हे सारण तेव्हा छान म्हणजे poli होणार आणि सगळीकडे लागणार ते पोळीला. हे बघा, असं पूर्ण मिक्स करून घेऊया. जसं ते वेलची पूडचं जायफळचं छान त्याच्यामध्ये सुगंध राहणार आणि सगळ्या सगळ्या लागणार ते. हे बघा, काय छान झालाय, मऊगार झालेला आहे बघा. झाला. आता आपण नाही का कणिक बघून घेते मी जरा मुरली का, तर हे सारण ठेवून घेऊ आपण बाजूला. कणिक बघते आता, कणिक पण मुरली आहे बघा, चांगली मुरली कणिक. बघा, अशी करून घ्यायची जरा. मुरली कणिक, छान मुरली कणिक. तरी सुद्धा आपण पोळपाटावर थोडं तेल हे करून कणकीला थोडंसं हे करून घेऊ मऊदार अजून.
आता हे आपण नाही का थोडं पोळपाटावर मऊगार झालेली आहे कणिक, पण तरी सुद्धा थोडं तेलाचा हात घेऊन असं असं थोडंसं करून घेऊया मऊ, असं जरासं चोळून घेऊ त्याला. हे बघा असं मिक्सी आपली poli छान होणार ना. हे बघा आता मी गॅस लावून घेते. हे ठेवू आता कणिक, गॅस लावून घेते. गॅस बारीक ठेवू. हा तर याच्यात सारण भरून घेऊ आपण, असा गोळा करू असा असं याच्यामध्ये सारण भरून घेऊ थोडं थोडं असं. हे बघा असं टाकलं सारण, तर हे असं भरून घेऊया, असं भरून घ्या, असं हे करू. असं पुरण भरतो ना आपण पुरणपोळी, त्याच प्रकारे भरायचं आहे हे सुद्धा. आता हे निघलेली कणिक एक्स्ट्राची हे ठेवून द्यायची अशी, आणि याचं तोंड पूर्ण पॅक करून घ्यायचं असं. आणि आता poli अशी पूर्ण हे करायची, म्हणजे पूर्ण काटापर्यंत जाते. हे बघा, हे बघा असं, म्हणजे ते सारण पूर्ण काटापर्यंत जाते, कणिक कणिक काही लागणार नाही मग. हे बघा हे असं हे करून घ्यायचं. हे बघा असं तर पोळपाटाला कणिक लावायची अशी, लाटण्याला पण लावून घ्यायची कणिक थोडी. हे बघा आणि असं हळ हलक्या हातानंच फिरवायचं, असं पूर्ण चारी बाजूनं poli वळली पाहिजे अशी चारी बाजूनं. बघा अशी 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 करत, पातळ करा जाड करा काही हरकत नाही. झाली का आपली poli? हे बघा तर ह्या बाजूनं थोडी लाटून घेऊया.
आपला तवा थोडा गरम झाला पाहिजे. थोडा गरम होऊ द्यायचं का. तूप जरा गरम करून घेते मी पोळीला लावण्यासाठी, कारण ते घट्ट लावता येत नाही ना, म्हणून थोडं वितळून घेत आहे. बस ठीक आहे एवढं. आता बघा हे poli टाकते मी तव्यावर. आता दुसरी करून घेते तशीच. तशी लाटून पण तुम्ही सारण भरू शकता किंवा असं करून पण सारण भरू शकता. हे असं करून पण सारण भरू शकता बघा. तर कोणाकोणाला असं नाही भरता येत म्हणून मग ते लाटून घेतात, पारी लाटून घेतात त्या तेव्हा भरतात. हे असं पण भरू शकतो आपण सारण. हे बघा असं असं आतमध्ये आतमध्ये त्याला हे करायचं. मग बरोबर हे जे जास्तीची कणिक आहे ना आपली आलेली ते असे असे अशी वर बरोबर येते बघा, असे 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 असे. बाजू पलटून घेतली आहे पोळीची मी. तर हे मगांच्या प्रमाणेच अशी करायची आता त्याला, अशी अशी. हे बघा दोन्ही बाजू होऊ द्यायच्या नंतरच तूप लावायचं त्याला. तर हे पण त्याचप्रमाणे लाटून घ्यायचे आपण, अशी अशी पूर्ण चौ गोल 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 गोल. हे बघा अशी. बरोबर. पोळी आता दुसरी बाजू हे करू जरा. आता त्याला तूप लावून घेणार आहे मी. तेल पण लावू शकता तुम्ही, तूप लसायला आवडत आहे.
पण तुपाने छान खरपूसपणा येतो पोळीला, त्याच्यामुळे तूप लावा. हे बघा, बघा पोळी ते. आता हे पण तशीच हे करू. बघा ही पण पोळी झाली, दुसरी पण. याला पण तूप लावून घेऊ आधीच्या प्रमाणेच. बघा बघा, अजिबात आपली पोळी फुटली नाही बरं काय, व्यवस्थित झाली आहे. हे बघा, तूप लावून घेतलं याला पण, छान फुगली बघा. हे बघा, आता ह्याचप्रमाणे आपण बाकीच्या पण पोळ्या करून घेऊया. हे बघा, झाल्या आपल्या तिळाच्या पोळ्या. कुठे तुटली नाही, कुठे फुटली नाही, कुठे काही ते सारण वगैरे कुठे काही म्हणजे असं कुठे लागलं कुठे नाही लागलं असं काहीच नाही, अजिबात सगळीकडे लागलेलं आहे बघा सारण, शेवटपर्यंत सारण गेलेलं आहे आपलं बघा. अशाच तुम्ही पण करून बघा तिळाच्या पोळ्या, ट्राय करा एकदा. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. याच्या आधी पण मी व्हिडिओज टाकलेले आहे, ते पण बघा. आणि धन्यवाद.